नमस्कार सर्वांना. दीपावली दोन हजार पंचवीसच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सरोदे परिवाराची ही दिवाळी या ठिकाणी साजरी होण्यासाठी सज्ज झालेली आहे. संपूर्ण तयारी महालक्ष्मी पूजनाची केलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, लक्ष्मीची मूर्ती या ठिकाणी बसवलेली आहे. त्या बाजूला तुळस आणि इकडे कलशाची मांडणी केलेली आहे आणि या ठिकाणी इलेक्ट्रिक दिवे पण लावलेले आहेत, साधे पण दिवे लावणार आहोत. आणि महालक्ष्मी पूजनाला आपण ज्याची मुख्य पूजा असते त्यांना पण आपण या ठिकाणी पाटावरती मांडलेलं आहे. ही जय्यत तयारी झालेली आहे. Thank you.